गुरुवार चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस. संत लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. प्रेषितांनी वाटेतल्या घटना आणि येशूने भाकर मोडली तेव्हा आपण त्याला कसे ओळखले हे निवेदन केले. ते या गोष्टी सांगत असता येशू स्वतः त्यांच्यामध्ये उभा राहिला आणि त्यास म्हणाला, तुम्हाला शांती असो. पण ते घाबरून भयभीत झाले आणि भूत पाहत आहोत असे त्यास वाटले. त्याने त्यास म्हटले, तुम्ही का घाबरला आणि तुमच्या मनात तर्कवितर्क का उद्भवतात? माझे हात आणि माझे पाय पहा, मीच तो आहे. मला चापचूप पहा, जसे मला हाड मांस असलेले पाहता तसे भूताला नसते. असे बोलून त्याने त्यास आपले हातपाय दाखवले. मग आनंदामुळे त्यास ते खरे न वाटून ते आश्चर्य करीत असता त्याने त्यास म्हटले, येथे तुम्हाजवळ खाण्यासाठी काही आहे काय? मग त्यांनी त्याला भाजलेला माशाचा तुकडा दिला. तो घेऊन त्याने त्यांच्या देखत खाल्ला. मग तो त्यास म्हणाला, मी तुम्हाबरोबर असताना तुम्ही सांगितलेली माझी वचने हीच आहेत की मोशेचे नियमशास्त्र, संदेष्टे व स्तोत्रे यात माझ्याविषयी जे लिहिले आहे ते सर्व पूर्ण होणे आवश्यक आहे. तेव्हा त्यांनी शास्त्र समजावे म्हणून त्याने त्यांचे मन उघडले आणि त्याने त्यास म्हटले, असे लिहिले आहे की ख्रिस्ताने दुःख सोसावे, तिसऱ्या दिवशी मेलेल्यांमधून उठावे आणि यरुशलेमेपासून आरंभ करून सर्व राष्ट्रास त्याच्या नावाचे पश्चाताप व पापक्षमा घोषित करण्यात यावी. तुम्ही ह्या गोष्टींचे साक्षी आहात. चिंतन. प्रभू येशू प्रथमच आपल्या शिष्यांना प्रकट होतो, पण ते घाबरून भयभीत होतात आणि त्यांना वाटते त्यांच्यासमोर भूत आहे. अगोदरच प्रभू येशूपासून वेगळे झाल्याने आणि त्याचे क्रुसावरील मृत्यूने सर्व शिष्य दुःखी झाले होते. अविश्वासाने आणि अनिश्चिततेने भरलेले होते. कशावर विश्वास ठेवावा याची त्यांना खात्री नव्हती. ते ज्या समोर पाहत होते त्यावर विश्वास ठेवण्यास ते संकोच करीत होते. प्रभू येशू आपल्या हातापायाचे व्रण घेऊन त्यांच्यासमोर उभा होता आणि स्वतःला चाचपून पाहण्यासाठी शिष्यांना आमंत्रित करीत होता. आपण खरोखर मरणातून उठलो आहोत हे त्यांना पटवून देण्यासाठी येशू त्यांच्याकडे काही खायला मागतो आणि त्यांनी दिलेला माशाचा तुकडा त्यांच्यासमोर खातो. शिष्यांना आनंद होतो, पण आपण आपल्यासमोर पुनरुत्थानाचे वैभवशाली वास्तव पाहत आहोत हे त्यांना खरे वाटत नाही आणि ते आश्चर्य व्यक्त करतात. शिष्यांसाठी हा अविस्मरणीय अनुभव होता. ते विश्वास अवश्य ठेवतील, कारण पुनरुत्थानाचे तेच पहिले साक्षी आहेत.
शिष्यांच्या प्रतिकृतीने आपणास काय शिकायला मिळते? परमेश्वर त्याच्या पुनरुत्थानाचा आनंद अनुभवण्यासाठी जेव्हा आपणास आमंत्रित करतो तेव्हा आपण संकोचाने प्रतिक्रिया देतो. आपण जीवनात पुनरुत्थानाचे वास्तव प्रत्यक्षात अनुभवणे आपणास कठीण वाटते. श्रद्धेमुळेच आपण प्रभू येशूच्या पुनरुत्थानाचा अनुभव घेऊ शकतो.